आपण पाहू शकतात मागे जे श्रीनाथ केसरी झालं त्यामध्ये या ठिकाणी आज बक्षीस वितरण समारंभ आहे. आज आपण यशवंतराव चव्हाण या सेंटरच्या इथे उभे आहेत. आज त्या याच्यामध्ये पळालेले नंदी आणि त्या नंदीचे मालक या ठिकाणी बक्षीस घेण्यासाठी आले. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या.
माझं नाव गोपीनाथ तुंगे, कर्जत टेंबरे.
हम्म.
आपला गोविंदा बैल आहे.
हम्म.
श्रीनाथ केसरीमध्ये आपला 5 नंबर आलेला आहे.
दादा, आज या ठिकाणी एवढ्या भव्य म्हणजे एक मोठा विस्तारच बोलता येईल, कारण का एवढा मोठा बक्षीस, एवढा मोठा मैदान आणि तो घेण्यासाठी आज आपण मुंबईमध्ये आलोय. मुंबईमधलेच आपण आहात, पण मुंबईमध्ये यायला पण इकडे एक दुसऱ्या एंडला आलोय. कसा वाटतो तुम्हाला आनंद मनामध्ये?
1200 गाडीमधून आपला 5 नंबर येणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे आणि टॉप 10मध्ये येणं फार आनंद आहे त्यामध्ये.
हां,
आणि नंबर किती आला याच्यापेक्षा गुलाल होणं हे महत्त्वाचं आहे.
नक्कीच ना. आता ट्रॅक्टर कसा नेणार?
ट्रॅक्टर आता याच्यामध्येच न्यावं लागेल, म्हणजे चालवत किंवा टोचन पद्धती, म्हणजे याच्याबरोबरच न्यावं लागेल तो, म्हणजे
नाही, चालवत नेला तरी आपण पोहोचू संध्याकाळपर्यंत आरामशीर.
पोचू शकतो त्या विषयाने.
नाही मित्रांनो, पाहू शकतात आज त्यांचा नंदी पळाला. दादा, त्या मैदानाचा एखादा किस्सा वगैरे सांगा ना.
ॲक्च्युली कसं झालं आहे, जर वेळेत लवकर झालं असतं 6च्या आतमध्ये मैदान, तर काहीतरी रिझल्ट वेगळा बघायला भेटला असता. आणि आपल्याबरोबर जो होता तो 17 महिन्याचा बच्चा होता आपल्या बैलावर पळाला.
हम्म, हम्म.
आणि नंदींचा कुठंतरी टायमिंग म्हणजे पळण्याचा जो वेळ नव्हता तो रात्री 11:30 12 वाजता, म्हणजे 11 11:30 हा नंदींचा पळण्याचा टाईम नव्हता. पण त्या अशा वेळेत पण नंदीने आपल्याला चांगली साथ दिली आणि गुलालामध्ये राहिले, यात भारी वाटते त्यामध्ये.
दादा, दोन्ही घरचे होते का? कारण का तुमचे बॅनर दोन्ही सोबत पडलेले जाताना.
नाही, आपल्या जो गोविंदाला जो पायरा होता तो यवतमाळचा फायर म्हणून आहे, ती पण लोक आलेले आहेत आपल्या इथं.
हम्म. हां हां हां
यवतमाळवरून इथं आलेले आहेत ते पण.
ओके, पण ओके, हां, बॅनर एकत्र टाकलेला स्टार्टिंगला.
बॅनर एकत्र टाकला होता.
आणखी काय मैदान कशा रीती आता थोडं लेट फायनल झाला, त्यावेळी ड्रायव्हर कोण बसलेला तुमच्या गाडीवर, कसा काय?
ड्रायव्हर ॲक्च्युली आम्हाला याला गटाला आप्पा ड्रायव्हर कारोंड्याचं होतं आणि फायनलला दुसरं ड्रायव्हर बसलेले होते आम्ही.
हम्म. हम्म. आणखी त्याची सुट्टी करायला कोण होता, कसा काय आणि कसा काय झाला तिथला?
हां, जे जे आपले बारामतीचे जे आहेत दत्ता मोहिते म्हणून, तेही सगळे नियोजन करतात त्याचे आणि ते योग्यरीतीने चांगलं नियोजन केलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि फायरचा पायरा पण त्यांच्याच विचाराने आपण हे केला होता. ते बोलले चांगल्या प्रकारे वासरू पळतं आहे. लखन जो आता 1 नंबर केला त्या लखनमध्ये पण ते वासरू पळालेलं आहे.
हां हां
हे असे सर्व रीतीने आम्ही हे करून मग त्याला आम्ही पायरा आम्ही निश्चित केला.
शकतात या ठिकाणी फायरचे मालक देखील आलेले आहेत, सर्वजण आनंदी आहेत.
दादा आणखी आता मैदानाविशेष तुम्ही काय माहिती द्याल झाले त्या मैदानाविशेष?
मैदान हे अत्यंत चांगल्या प्रकारचे होते आणि कुठेतरी महाराष्ट्रामध्ये नंदींना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला आहे. आजपर्यंत ज्या बैलगाडी शर्यती व्हायच्या पण एवढं मोठं बक्षीस कोण दिले नव्हते, पण आता हळूहळू नंदींना चांगला स्कोप आणि चांगले दिवस येण्याचे चंद्रहार पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली चांगले हे आलेले, संधी आलेले.
पुढच्या वर्षी मोठा हे BMWचा पुकारा केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
BMWचं केलेले म्हणजे आता कसं ह्या बैलगाडी क्षेत्राला दिवसेंदिवस चांगले सुखीचे दिवस वाटचालीकडे चाललेले आहे आणि आतापर्यंत 1200 गाड्या ज्या पळाल्या ते सगळे टॉपचे नंदी होते, कारण का तिथपर्यंत जाणं आणि तिथं गटपास होणं ही एवढी सोपी गोष्ट नव्हती. पण आपल्या 1 ते 10 गाड्यांच्यामध्ये आपला नंबर आला हे खूप म्हणजे भाग्याची गोष्ट आहे. त्यामध्ये
आज फायरवाले देखील आलेत, त्यांच्या टीमबद्दल काय सांगाल तुम्ही?
त्यांची टीम पण एकदम हे आणि त्यांचे पण वासराची खूप काळजी घेतात ते आणि हे स्वतः हे देते, तुम्हाला मार्गदर्शन करतील ते.
दादा नमस्कार.
नमस्कार.
मैदान झालं, खूप चर्चा असेल, काय बोलाल त्याबद्दल?
चर्चा तर खूप झाली आमची.
हां हां
आम्ही विशेष करून आम्ही शंकरपटामध्ये जास्त खेळतो.
हां
आमच्या इकडे शंकरपट असते विदर्भामध्ये.
हां
तर आज आमचा सत्कार पण झालेला तिथं शंकरपटामध्ये.
हां हां हां
आणि चंद्रहार दादाने जी स्पर्धा घेतली, खरंच उत्कृष्टपणे स्पर्धा घेतली आणि नवीन वासरांना संधी दिली विशेष करून. नाहीतर मुख्य मुख्य नंदी येऊन जायचे आणि नवीन वासरं तसेच राहायचे. आदत आणि दोन दाताचं जे मैदान घेतलं त्याच्यामुळं खूप मोठा स्कोप झाला त्याला.
मैदान होऊन जवळपास आता हप्ता झालाय, खूप जणांचे तुम्हाला कॉल मेसेज आले असतील, काय शुभेच्छा झाल्या, काय काय?
हां, मला जवळपास 200-300 लोकांचे कॉल आणि शुभेच्छा आल्या.
हां
विशेष करून आमच्या शंकरपटामधून सगळ्यांच्या आल्या.
हां
विदर्भातून आमचा पहिला बैल आहे तो फायर, की जो इथनं नंबर करून गेला गाडा बैलातून शर्यतीमधून.
हां हां नाही, वेगळाच अभिमान असतो, वेगळा आनंद देखील असतो, कारण का एवढा मोठा मैदान आणि 1200 गाड्यांमध्ये पळणं खाऊ नाहीये, कारण का तिथे गट पास करणं देखील खूप मोठी गोष्ट झाली.
हो हो.
तुमची कशी तयारी झाली त्या मैदानाला, कसा पाहिला?
आमची तयारी म्हणजे सुरुवातीला आम्ही एक कारखेलचं मैदान केलं होतं. त्याआधी आम्ही पेडगावला पण गेलो होतो. कारखेलला आम्ही दुसरा नंबर केला होता, पेडगावला गटपास केला होता.
हां हां
त्याच्यानंतर दादाचे आणि आमचे कारखेलच्या मैदानातच ओळख झाली.
हां हां
आम्ही याआधी शंकरपटामध्ये गोविंदा आणि फायर पहिले पळत होते मागच्या वर्षी.
हां हां
तर अनाशी आमचा मेळ पहिलेच येऊन होता. तर दादाशी बोलणं केलं आणि दादांना एकदम आम्हाला होकारच दिला, ठीक आहे म्हणे, आपण करू म्हणे नियोजन.
मैदानातला एखादा किस्सा सांगायचा झाला तर काय सांगाल?
पुणे मैदानातला
त्या आपल्या फॉर्च्युनरच्या.
धुरकऱ्याचा किस्सा झाला आमच्यासोबत.
हां
जो ड्रायव्हर होता,
हां
सुरुवातीला आम्हाला गटाला ड्रायव्हर होता, त्या ड्रायव्हरनं मग आम्हाला माझ्या पायाला लागलं असे तसं कारणं सांगून गाडी हाणत नाही म्हटलं होतं.
हां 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 हां
मग आम्ही वेळेवर एक छोटू धुरकरी पकडला आणि त्याच्यासोबत घेऊन आम्ही नंबर केला.
हां हां. मित्रांनो, कसा असतो जो पळणारा नंदी असतो ना, तो कसाही पळतो, त्याच्या ह्याच्यामध्ये काहीच ड्रायव्हरचा एवढा हे जास्त पळणार तो पळणारच.
हा, पळणारा नंदी पळतोच, फक्त ड्रायव्हरचा जो अनुभव असतो तो कुठंतरी पणाला लागून फरक पडतो त्यात, असं म्हणता नाही येणार. पळणारा नंदी पळतोच, पण ड्रायव्हरचं एक 2-5%.
आणि सेमीला रात्र पण झाली, त्यामुळे बैलांना थोडं कुठंतरी हे झालं, टायमिंग नव्हता पळण्याचा तो.
हा, अंधारामुळे.
आमचा बैल पहिल्यांदा अंधारात पळाला,
हां हां.
आतापर्यंत तो अंधारात पळाला नाही. त्याचा टाईम सकाळी 10 ते 5, त्याच्यावर नाही पळाला.
5.
मित्रांनो, पाहू शकतात आपण ना, थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ होणार आहे, तेव्हा देखील एक मुलाखत यांची त्वरित टाकणार आहेत.
धन्यवाद.